माझी बहिणाई म्हणून अशी कविता आणि त्यांचं चरित्र वाचल्यानंतर मला नेमकी ती स्फुरली. हो. ती कविता अशी आहे. माझी आई बहिणाई जरी असे निरक्षर, जीवनार्थ सांगून लाजवले ग साक्षर. काही लिहिल्या कविता काही गेल्या तिच्या सवे, परी उरल्या जेवढ्या तिने त्यांनी दिले त्यांनी आम्हा धडे. जिची किमया पाहुनी अत्रे आचार्य बोलले. म्हणजे सांगायचं राहून गेलं की त्यांचे जे पुत्र आहेत बहिणाबाई चौधरींचे, सोपानदेव चौधरी, ते आचार्य अत्रेंकडे गेले आणि त्यांना म्हणाले की माझ्या आईने हे असं असं लिहिलं आहे, बघा बरं, तुम्हाला एक साहित्यिक म्हणून काय वाटतं. तर अत्रे तेव्हा म्हणाले, अरे सोपाना, हे बावन कशी सोनं आहे आणि हे जगापुढे आणलंच पाहिजे. अतिशय म्हणजे भावपूर्ण असा तो प्रसंग. आणि त्या व्यक्तीच्या नंतर त्याला किती म्हणजे किंमत आली की आज किती मोठे मोठे लोक त्यावर अध्ययन करतात. जिची जिची किमया पाहुनी अत्रे आचार्य बोलले, सोनं बावन कशी रे आणू सारे जगा पुढे. जर राहिले पारखे काव्यापासून या जग, गुन्हा घडेल हा मोठा अत्रे बोले सोपानास. तिने दिला या जगाला किती अनमोल ठेवा, उपकार तिचे आम्ही कधी विसरू का देवा. अशा सहज काव्यपंक्ती मला स्फुरल्या.